नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला वांग्यापासून Lapthapi Bhaji बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, ही चारशे ग्रॅम वांगी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहेत. आणि जास्त वांगी काही मोठी नव्हती, मोठी जरी घेतली तरी चालेल, अशा आकाराची होती बघा. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल काढून घेऊया. तेल काढायचे आपल्याला अर्धी पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, छोटा एक चमचा टाकायचं मोहरी. मोहरी फुटली की छोटा एक चमचा टाकायचा जिरं, त्यात टाकायचा थोडासा कढीपत्ता, त्यात टाकूया थोडीशी एकदम हिंग पावडर. एक मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा काय करायचा, चांगला भाजून घ्यायचा. कांदा मस्त असा भाजून घेतलेला आहे बघा. ह्याच्यामध्ये एकदम थोडंसं सुक्कं खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण असं मी कुटून घेतलेलं, एक पोपटी कलरची मिरची. सुक्कं खोबरं एकदम थोडंसं, जास्त नाही घालायचं, नाही टाकलं तरी पण चालेल. आणि हे सगळं कच्चं मी खलबत्त्यामध्ये कुटलेलं आहे चांगलं, त्याला एक मिनिटभर भाजून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात एक मोठ्या आकाराचं टोमॅटो टाकणार. आता ह्यातली एखादी गोष्ट जर तुम्हाला आवडत नाही तर तुम्ही नाही टाकली तरी पण चालू शकते. चवीप्रमाणे मीठ आत्ताच मी टाकणार आहे आणि ह्याला एक मिनिटभर फक्त परतून घेणार आहे. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. Kanda Lasun Masala दीड चमचा घेतलेला आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे जो तुम्ही आवडतोय तो टाकला तर चालेल. छोटा एक चमचा जिरे धने पावडर, छोटा एक चमचा गरम मसाला पावडर. ह्यांच्या सगळ्यांच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. थोडीशी हळद मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, आपल्याला वांगे टाकून घ्यायचे. वांग्याचे सुकी भाजी, भरीत सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आता ह्यात काय करायचं, ह्या मसाल्यामध्ये एक दोन मिनटं परतायचं. मस्त असं बघा मी मसाल्यामध्ये याला एक मिनिट परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, भाजून कुटून घेतलेलं आहे. जर नाही टाकलं तरी पण चालू शकते. मिक्स करून घेते. आता जर तुम्हाला नुसतं सुकी पाहिजे असेल का नाही तर शेंगदाण्याचं कूट लगेच टाकायचं नाही, झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा एक दहा मिनिटासाठी आणि दहा मिनिटामध्ये चांगलं वांगं शिजेल बघा. नंतर एकदम एकदा हलवायचं, परत पाच मिनटं म्हणजे पंधरा मिनटं एकूण बघा सुक्कं पाहिजे असेल तर तुम्ही तसं करू शकता, पण बारीक गॅसवर. एवढी वाटी भरून बघा कोमट पाणी घेतलेलं आहे, हलवून घेते. अर्धी वाटी अजून ओतूया. पहिली एक वाटी ओतली होती, परत अर्धी वाटी, कारण आपल्याला थोडंसं लपथबं पाहिजे. मस्त असं मिक्स केलेलं आहे. नुसतं लसूण आलं टाकून सुद्धा रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, त्या पण छान होतात एकदम. झाकण ठेवणारे आणि बारीक गॅसवर एक दहा ते पंधरा मिनटं, पण लक्षात ठेवायचं आपली कढई पातळ असेल तर जरूर हलवायचं, नाही तर खाली लागेल. बारीक गॅसवर बघा पंधरा मिनटं ठेवलं तर एकदा मी हलवलेलं आहे आणि अशा पद्धतीत झालेलं आहे. मस्त असं होतं, शिजायला पण जास्त टाईम लागत नाही, वाफेवर म्हणलं तरी होतं. ह्यात आपण दीड वाटी पाणी टाकलं होतं आणि एकदम सुक्कं पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, अशा पद्धतीत करायचं. खूप चविष्ट असं होतं. एकदा तुम्ही असं झटपट करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.